चिखलदरा पंचायत समितीचा भोंगळ कारभारला जबाबदार कोण? काजलडोह येथील ग्रामसेवक गेले कुठे? अमरावती जिल्ह्यातील जिल्हा परिषद अधिनिष्ठ चिखलदरा पंचायत समिती कार्यालयात चालले तरी काय, असे प्रश्न तालुक्यात उपस्थित होत आहेत. मेळघाटमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामीण भागातील नागरिक मरणाच्या दारात उभे असून काही गावात ग्रामसचिवाच्या हार्दिक दूषित पाणी पिल्याने अनेक मुलांसह नागरिकांचा मृत्यू झाला. काही गावात अतिसार जातीच्या साथीची लागण सुरू आहे. असे असतानाही काही ग्रामसेवक आपल्या मुख्यालयात उपस्थित राहत नसल्याचा आरोप नागरिकांचा आहे. साथीच्या रोगाने यापूर्वी मी निरपराध लोकांचा बळी गेला, त्यांच्या मृत्यूनंतर प्रशासन खळबळून जागे होते. निर्लज्जपणाने गावात येऊन कॅम्प आयोजित केले जातात, परंतु त्यापूर्वी गावातील ग्रामसेवक शासनाचे पैसे घेऊन घरगुती कामं करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. पावसाळ्यापूर्वी कोणतीही स्वच्छतेची उपाययोजना केल्या जात नसल्याचे दिसून येते, त्यामुळे निरपराध लोकांचा, नागरिकांचा बळी जात आहे. काटकुम चुरणीजवळ काजलडोह येथे सचिव गेल्या अनेक दिवसांपासून गायब असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना मूलभूत सुविधा, विकास कामे खोळंबलेली असून लाडकी बहीण योजनेचे सुद्धा तीन तेरा वाजलेले आहे. पंचायत समिती गटविकास अधिकारी यांचे ग्रामसेवकांवर नियंत्रण नाही का, असे संसद आरोप सामान्य नागरिकांकडून लागत आहेत. गेल्या महिन्यापासून तालुक्यात जवळपास पंचवीस नागरिकांचा बळी गेल्याचेही नागरिकांचं म्हणणं आहे. जिल्हा परिषद वरिष्ठ अधिकारी अशा कर्मचाऱ्यांवर कारवाई का करत नाही, हा एक संशोधनाचा विषय आहे. मेळघाटातील आदिवासी जनता वाऱ्यावर तर सोडलेलीच आहे ना, सोडलेली नाही ना, असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतोय. चिखलदरा तालुक्यात अंतर्गत ग्रामीण क्षेत्रामध्ये काही सचिवांचं मुख्यालय ग्रामपंचायतमध्ये हजर राहत नसल्याने अनेक विकास कामे रखडली आहेत. एवढेच नव्हे तर कर्मचाऱ्यांना पगार शासनाचा व कामे घरगुती असल्याचे आरोप देखील नागरिकांनी केले आहेत. चिखलदऱ्यापासून सत्तर किलोमीटर अंतरावर असलेला गाव ग्रामपंचायत काजलडोह येथे सचिव गेल्या एका महिन्यांपासून गायब असल्याचे नागरिकांनी सांगितले. यापूर्वी दहेंद्री व इतर जवळच्या गावात नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसल्याने सांगितले व अतिसार व साथीच्या रोगांची लागण पसरलेली होती, त्यामुळे अनेक लोकांचा बळी देखील गेलेला आहे. ग्रामसेवक यांना लाखो रुपये पगार देऊनही कर्तव्यात कसूर होत असल्याचे डोळ्यादेखत दिसत असतानाही वरिष्ठ अधिकारी कारवाईच्या नावाखाली बहिऱ्याचं सोंग, झोपेचं ढोंग घेऊन प्रशासन चालवत आहेत का, असा आरोप गावातील नागरिक करत आहेत. चिखलदरा तालुक्यात चालले तरी काय, असे प्रश्न निर्माण झाले आहेत. ग्रामसेवकांच्या हलगर्जीपणाचा कामचुकारपणा उघडकीस येत असून अशा ग्रामसेवकांवर कारवाई करणार तरी कोण, असे नागरिकांचे म्हणणे आहे. आता तरी मोठी दुर्घटना घडण्याच्या आधी या सचिवावर कारवाई करावी, अशी मागणी काजलडोह येथील ग्रामस्थांनी आपल्या प्रतिक्रिया देत आपले मत व्यक्त केले आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Melghat.
Mahesh गाव का एक नागरिक, सामान्य नागरिक, आज काजलडोह में काफ़ी दिनों से ग्राम सेवक उपस्थिति नहीं है और पिछले दिनों कुछ योजना चल रही है यहाँ पर, लाडली बहन योजना हो गई, घरकुल का योजना हो गया, गोटे के लोगों के बिल निकालने हैं, लोगों को चेक चाहिए, लोग परेशान हैं इस बारिश पानी में, तो ग्राम सेवक का यहाँ पे अति आवश्यकता है यहाँ पे हाजिरी लगाने की। ठीक है, दो गांव के अगर ग्राम सेवक है तो मुझे लगता है हमारे ग्राम ना होते हुए सिंगल ग्राम पंचायत, तो यहाँ पे सिंगल ग्राम सेवक चाहिए। और रही बात हमारे सचिव की, तो वो यहाँ पे हमें हफ्ते में कम से कम दो या तीन बार यहाँ पे विजिट दे, ऐसे मैं उनसे अनुरोध करता हूँ। और बी डी ओ साहब के माध्यम से मैं कहना चाहूँगा कि आप इस चीज़ को ध्यान में रखते हुए ध्यान में रखते हुए इसका निराकरण करें।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.